गाडी वापरली गेली त्या दिवशी चालण्याच्या कंडिशनमध्ये होती का, वर्किंग कंडिशनमध्ये होती का, हे पुरावे गोळा करणं अत्यंत गरजेचं असतं. ते केले नसतील तर त्याचा फायदा उलट तपासात तुम्हाला घेता आला पाहिजे. त्यामुळे वकिलाला चतुरस्र माहिती पाहिजे. आरटीओ काय करतो, आरटीओचं वर्किंग कंडिशनचं सर्टिफिकेट MSCT वाल्यांना माहिती असतं, पण सेशन केसवाल्यांना नेमकं माहिती नसतं. ते माहिती पाहिजे, ते सर्टिफिकेट कसं घेतलं जातं, आरटीओचे दाखले कसे घेतले जातात, ते नसले तर त्याचा फायदा काय. आता ती आरोपी नंबर X आहे, समजा प्रेम पाटील नावाचा आरोपी आहे, त्याच्याकडची ती येती नावाची गाडी आहे, पण ती गाडी त्याच्या नावावरच नव्हती, ती सूर्यवंशीच्या नावावर होती. मग सूर्यवंशीचं स्टेटमेंट घेतलंय का? मग सूर्यवंशीकडून सूर्यवंशीनी अग्रीमेंट ऑफ सेलनी किंवा ताबा पावतीनी ती गाडी खरंच प्रेम पाटीलला दिली होती का, आणि ती गाडी गुन्ह्यात वापरली गेली का? इथपर्यंत जर सर्कमस्टन्सेस, चेंज ऑफ सर्कमस्टन्सेस सिद्ध करायचे, परिस्थितीजन्य पुरावे सिद्ध करायचे आहेत, तर तुम्हाला त्या मालकापर्यंत पोचायला लागतं, तुम्हाला म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला. आणि तो जर पोचला नसेल किंवा अर्धवटपणे पोचला असेल किंवा पोचला आणि सूर्यवंशी कोर्टात आला तर त्या सूर्यवंशीची सुद्धा उलट तपासणी तुम्हाला घेता आली पाहिजे. त्यामुळे तेही महत्वाचं आहे. याच्यानंतर आणखीन एक येतो, बऱ्याच वेळेला प्रेत उकरून काढण्याचा पंचनामा असतो. म्हणजे कोणतरी माहिती देतं, गुप्त माहितीदार, की त्या दिवेआगरच्या समुद्रकिनारी मला तिथे अचानक काही गिधाडं दिसली म्हणून मी तिथे बघायला गेलो तर गिधाडे एक माणसाचा पंजा वर आला होता आणि तो पंजा खात होते म्हणून मी धावत पोलीस स्टेशनला आलोय. आता ही झाली FIR. मग तो पंजा लगेच पोलीस गेले, पावडं घेतला आणि प्रेत उकरून काढला असं होत नाही. पोलीस आधी खात्री करतात, मग इज्जतदार पंच बोलवतात, मग एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला कळवतात, कारण आता जमिनीखाली पुरलेलं प्रेत आहे, ते आधी नाही उकरायचं आहे, त्या एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला बोलवायचं आहे. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट सिव्हिल सर्जनला किंवा तालुका आरोग्य अधिकाऱ्याला बोलवतो. त्या तालुका अधिकारी म्हणजे शल्य चिकित्सक, डॉक्टर, पंच आणि एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणजे तहसीलदार यांच्या समोर जो पंचनामा होतो तो प्रेताचा रिकव्हरी पंचनामा. याची सुद्धा प्रोसिजर डिटेल पोलीस मॅन्युअल मध्ये आहे, क्रिमिनल मॅन्युअल मध्ये आहे, तुम्हाला CrPC ती नाही आहे. त्यामुळे ती पुस्तकं माहिती पाहिजेत. आणि मग ती प्रोसिजर प्रमाणे तहसीलदार वागलाय का? होतं कसं की पोलीस जातात, कोणतरी ते स्मशानात काम करणारे वगैरे असतात, त्या लोकांना सांगतात प्रेत उकरून काढा. प्रेत उकरून काढल्यानंतर मग तहसीलदारला बोलवलं जातं. तहसीलदार सांगतो मैताचं प्रेत आहे, तिथे जागेवर इन्क्वेस्ट पंचनामा, कारण ते सडलेलं असतं, जागेवर इन्क्वेस्ट पंचनामा होतो आणि PM ला पाठवतात. ही प्रोसिजर चुकीची आहे. ही प्रोसिजर तुम्हाला माहिती पाहिजे. आणि मग प्रेत रिकव्हर कसं केलं जातं, मग प्रेताची आयडेंटिफिकेशन.
की प्रेत हिंदू जातीचा आहे की मुस्लिम जातीचा आहे, त्याच्यासाठी काही आयडेंटिफिकेशन आहे. म्हणजे बाह्य लक्षणं, ती कुजलेली असतील, जळलेली असतील, सडलेली असतील तर ते येणार नाही. मग पुढच्या त्याच्या वयाचं, लिंगाचं परीक्षण करण्यासाठी ते PM ला गेलं. त्या PMच्या पत्रामध्ये पोलिसांनी लिहायचं असतं की प्रेत कुजलेल्या अवस्थेत आहे, तर या प्रेताचं लिंग काय आहे, वय किती आहे, त्याच्या अंगावर काही जखमा आहेत का, याचं परीक्षण करून आम्हाला अहवाल द्या. तो नुसता पोस्टमॉर्टम रिपोर्ट नसतो. आणि मग त्यातला विसेरा पाठवला का, मग त्याचे CA report आले का, त्याच्या हाताच्या हाडावर इथे कापलेलं आहे का, फ्रॅक्चर आहे का, मग तो कुऱ्हाडीची जखम आहे का, हे सगळं नंतर लक्षात येतं, कारण इन्व्हेस्टिगेशन तेव्हा झालेलं नाही. त्यामुळे प्रेत उकरून काढायचा पंचनामा याची जी काही प्रोसिजर आहे ती ज्युनियर वकिलांनी समजून घेतलेली पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा परत जातो की हे सगळं जाताना स्टेशन डायरी अत्यंत महत्वाची असते, कारण हे जेव्हा कॉग्निजेबल ऑफेन्सची माहिती कळते पोलीस स्टेशनला, तेव्हा दखलपात्र गुन्ह्याची माहिती पोलीस स्टेशननी व्यवस्थित लिहून घेतली पाहिजे. मग ती टेलिफोनवरून येऊ दे, एखाद्या माहितगार इस्मानी सांगू दे, खबऱ्यांनी सांगू दे, एखाद्या दारुड्यानी सांगू दे, पण ती लिहून घेतली पाहिजे. ती माहिती FIR होऊ शकत नाही, पण त्याच्यामुळे लॉ सेट इन मोशन होतो, पण ती फर्स्ट इन्फॉर्मेशन ठरते. ती फर्स्ट इन्फॉर्मेशन आल्यानंतर पोलिसांनी खात्री केली की जो कोण चर्सी माणूस आहे, जो गेला होता दिवेआगरच्या समुद्रावर मुजफ्फर नावाचा, त्याची पोलीस फिर्याद घेतात की मी बघितलं, आम्ही बघितलं, मग तो प्रेत उकरून काढलं, तिथे जागेवर इन्क्वेस्ट पंचनामा झाला, आता मी पोलीस स्टेशनला आलो, ही माहिती मी पोलिसांना देतोय. ते अनधिकृत काही नाही, पण पोलीस काय करतात, थांबतात, इन्क्वेस्ट पंचनामा होऊन देतात, प्रेत PM ला पाठवतात, मग पोलिसां येतात, मग तोपर्यंत मैताचे नातेवाईक येतात आणि मैताचा नातेवाईक फिर्याद देतो. काहीच संबंध नाही. फिर्याद कोणी दिली पाहिजे, तर फिर्याद लवकरात लवकर माहितगार इस्मानी दिली पाहिजे. ज्याला दखलपात्र गुन्ह्याची माहिती मिळाली तो इथला फिर्यादी तो मुजफ्फर आहे, कारण त्यांनी पहिलं प्रेत किंवा जे काय आहे ते बघितलंय, घरच्यांना नंतर बोलवून आणलं, त्यांची फिर्याद घेण्याची गरज काय. पण 90% केसमध्ये पोलीस त्या माणसाची फिर्याद न घेता फर्स्ट इन टाइम कॉग्निजेबल ऑफेन्सचा गुन्हा तो मुजफ्फरचा जबाब घेतलेला असतो, एडी मध्ये घेतात आणि तो जबाब इकडे आणत नाहीत. अपघात मृत्यू रजिस्टरला नोंद आहे त्याची, ती तुम्हाला कळली पाहिजे की नोंद क्रमांक 2592 ही तिथे आहे, मुजफ्फरचा जबाब आहे, तो जबाब म्हणजे FIR, हे आर्ग्युमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे. कोर्टासमोर मैताच्या बायकोची FIR ही नंतर दुसऱ्या दिवशी घेतले, तिला FIR म्हणता येणार नाही, जरी तिचं स्वरूप FIRच्या बाबतीत दाखवलं असेल तरी सुद्धा म्हणता येणार नाही. तुम्हाला त्या FIR वर संशय निर्माण करता येतो. त्यामुळे हा सगळा पुरावा येताना शेवटच्या मुद्द्याकडे येतोय, कारण आज मी फक्त 45 मिनिटच बोलायचं ठरवलंय, कारण सगळ्यांना पुढच्या कोर्टात जायचं आहे. ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड.
इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड आता प्रत्येक गुन्ह्यात जवळजवळ यायला लागले. मग मोबाईल असेल, डीव्हीडी असेल, डीव्हीआर असेल, सीसीटीव्हीचा असेल, अनेक गोष्टींनी इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड येतो. मोबाईलमधलं सिम कार्ड असेल, सीडीआर रेकॉर्ड असेल, या सगळ्यासाठी तुम्हाला 65 सेक्शन वाचून उपयोगाचा नाही किंवा आताचा 51-58 सेक्शन वाचून उपयोगाचा नाही. तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज पाहिजे. डीव्हीआर म्हणजे काय, डीव्हीआरला पोर्ट कसे असतात, त्यातलं HDMI पोर्टचं काम काय, त्याच्या डीव्हीआरच्या USB पोर्टचं काम काय, डीव्हीआर मधली हार्ड डिस्क कशी असते, तिची कॅपॅसिटी कशी असते, ती हार्ड डिस्क ओपन करायची असेल तर कसा डाटा करायचा, त्याच्यासाठी कोणतं ॲप वापरतात, तो डाटा रिकव्हरीसाठी कोणता ॲप वापरतात, त्या डीव्हीआरची हॅश व्हॅल्यू काढायची म्हणजे काय, हॅश व्हॅल्यूचा अर्थ काय, हॅश व्हॅल्यूसाठी कोणतं ॲप वापरतात, त्या ॲपचं नाव काय, ते अधिकृत आहे का, त्याची लायसन्स फी किती आहे, ती लायसन्स फी पोलिसांनी भरली होती का, की पोलिसांनी पायरेटेड ॲप वापरलं, पोलिसांनी पायरेटेड ॲप वापरलं असेल तर त्याला एव्हिडन्शियल व्हॅल्यू 0 आहे. डीव्हीआर जर जागेवरच राहिला, डीव्हीआरची फक्त हार्ड डिस्क बाहेर काढली आणि ती पोलीस स्टेशनला नेली तर तो डीव्हीआर चा पंचनामा ठरत नाही. त्या डीव्हीआर पंचनामासाठी डीव्हीआर सहित हार्ड डिस्क जप्त करायचा आहे. दुसऱ्यामध्ये डीव्हीआर मधली हार्ड डिस्क काढताना पंचनामा करायचा आहे. तिसरा पंचनामा हा हार्ड डिस्क वरनं पोलिसांच्या लॅपटॉपला रेकॉर्ड करतानाचा करायचा आहे. चौथा पंचनामा त्याच्यावरनं पेन ड्राईव्ह करायचा. हा जर रनिंग पंचनामा करायचा असेल तर प्रत्येक पॅरेग्राफमध्ये ते स्टेज पाहिजेत. तो पेनड्राईव्ह किती जीबीचा होता, कोणत्या कंपनीचा होता, तो आधी फॉर्मॅट केला होता का, पोलिसांच्या लॅपटॉप मधली हार्ड डिस्क कोणत्या कंपनीची आहे, त्याच्यावर कोणतं सॉफ्टवेअर आहे, कुठल्या मायक्रोसॉफ्ट वर्ड मध्ये ती कॉपी पेस्ट केली, कुठल्या फोल्डरमध्ये ते कॉपी पेस्ट केलं, ते रिओपन केलं का, डीव्हीआर रिओपन करून समोरच्या टीव्हीवर किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनवर किंवा कुठल्या तरी स्क्रीनवर डीव्हीआर मधला ओरिजिनल रेकॉर्ड बघितला का, त्यामध्ये 12 वाजून 32 मिनिटांनी कॅम नंबर 3 मध्ये जो सीन दिसतोय तो सीन पोलिसांच्या लॅपटॉपवरच्या 12 वाजून 3 मिनिटाच्या स्क्रीनवर दिसतोय का, की तिथे मॅनिप्युलेशन केलंय, हे सगळं पंचनाम्यात पाहिजे. आणि त्याच्यासाठी हॅश व्हॅल्यू पाहिजे की पोलिसांना अनेक सॉफ्टवेअरच्या आधारे, फोटोशॉपच्या आधारे, पिक्सेलच्या आधारे पाहिजे तेवढे घेता येतं आणि पोलीस नेमकं तेच करतात. सोसायटीला 5 सीसीटीव्ही असतात, फक्त सीसीटीव्ही नंबर 1चाच पुरावा गोळा करतात. जर आरोपी जिना उतरून गुन्हा करून गेट मधनं बाहेर जातोय तर तो फक्त एक मध्ये येईल का, तो पलीकडच्या कॅमेऱ्यात पण येईल, तो पाठमोरा येईल. पण हे का नाही आणलं जात? याच्यासाठी स्पॉट इन्स्पेक्शन महत्वाचं आहे. याच्यासाठी तुम्हाला माहिती पाहिजे की किती सीसीटीव्ही तिथे बसवले होते, त्या सीसीटीव्हीचे अँगल काय, त्या डीव्हीआरची वाईप म्हणजे क्लीन होण्याची कपॅसिटी किती आहे, किती जीबी आहे, तो किती दिवसांनी रिफॉर्मॅट होतो, आणि ओरिजिनल डीव्हीडी किंवा डीव्हीआरची ओरिजिनल हार्ड डिस्क कोर्टासमोर आहे का. आता लक्षात घ्या, हे महत्वाचं सांगतो, शेवटच्या चरणावर आलोय मी. पूर्वीचा कायदा.